तर आजच्या व्हिडिओत ना आपण मुलांचं वजन वाढण्यासाठी किंवा मुलांना असं खाण्यासाठी पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत, जेणेकरून त्यांना चांगलं असं पोषण भेटेल, त्यातून हेल्दी असे लाडू बनवणार आहोत. कारण की आता हिवाळा पण आहे, तर असे लाडू मुलांसाठी चांगले असतात. तर वीरा आता नऊ महिन्याची झालेली आहे आणि तिच्यासाठी आम्ही हे लाडू बनवले. तर ना इथे मखाने घेतलेले आहे दोन वाट्यात, तुम्ही बघत असतील. त्यानंतर थोडेसे काजू घेतलेले आहे, ते पण दोन वाटी घेतलेले आहे. त्यानंतर खजूर घेतलेले आहे एक वाटी. त्यानंतर बदाम घेतलेले आहे दीड वाटी. आणि हे थोडंसं गव्हाचं पीठ आपण त्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून त्याला चांगली टेस्ट पण येईल आणि खायला थोडेसे रुचकर पण लागेल आणि पौष्टिक पण असतात. तर त्यामुळं तर ना थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्ये आता आपण ना पहिले मखाने रोस्ट करून घेणार आहे. तुम्ही बिगर तुपाचं जर रोस्ट करायचं असेल तरी पण करू शकता, फक्त रोस्ट करायचे असतात, भाजून घ्यायचे असतात मखाने. तर मस्त असे ना लालसर होऊन द्यायचे एकदम, हे पण नाही ठेवायचं. त्यानंतर मखाने भाजून झाले आणि गव्हाचं पीठ पीठ पण आहे ना एकदम लालसर भाजून द्यायचं, कारण की गव्हाच्या पिठाने पोट वगैरे दुखत दुखतं बाळाचं, त्यामुळे लालसर भाजून घ्यायचं एकदम मस्त असं. त्यानंतर आता काजू आणि बदाम बारीक करून घ्यायचे. इथे असं बघू शकता तुम्ही, अशी पावडर बनवली काजूची आणि हा गूळ पण टाकणार आहे आपण थोडासा टेस्टसाठी. आणि गूळ हेल्दी पण असतो लहान मुलांसाठी. जर तुम्हाला दुसरा ऑर्गॅनिक गूळ वापरायचा असेल बाळांसाठी तर तो पण वापरू शकता. तसं खजूर आहेच गोडव्यासाठी पण, तरी पण थोडासा एक्स्ट्रा गूळ आपण टाकत आहोत जेणेकरून चांगली टेस्ट लागेल म्हणून. तर ना बदाम बारीक करून घेतले, काजू बारीक करून घेतले, थोडासा गूळ आणि खजूरच्या बिया काढून वरची साल काढून घेतले, कारण की त्याच्यावरती जी असतं ना साल, तर त्याच्यामुळं मग मुलांचं पोट वगैरे दुखू शकतं, तर त्यामुळं साल पण काढून घ्यायचं. आणि आता आहे ना जी काजूची बारीक पावडर बनवली ना आपण, तर ती मस्त फ्राय करून घ्यायची, भाजून घ्यायची तुपामध्ये. तूप नाही टाकलं तरी चालेल, पावडर मोकळी सळसळीत भाजते, आणि टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, मस्तच भाजतात तूप टाकलं तरी पण. एक टेस्ट यावं म्हणून थोडंसं आपण तूप टाकून त्याला भाजून घेत आहोत. तर मस्त अशी पावडर पावडर भाजलेली आहे काजूची. त्यानंतर बदामची पावडर आपण भाजून घेणार आहे. आणि जर कुणाला बदाम भिजून टाकायचे असेल ना, म्हणजे रात्रभर आपण भिजून त्याची साल काढून, तर तसे पण टाकू शकता, तर ते पण चांगलं असतं. तर ना ही पण पावडर, जे बदामची पावडर आपण भाजून घेतली, काजूची पण भाजून घेतली आणि गव्हाचं पीठ तर भाजून घेतलंच होतं, तुम्ही बघितलं असेल. तर आता हे सगळं तिन्ही आपण मिक्स करणार आहोत आणि सगळं एकत्र करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण मखाने भाजून घेतले होते ना, तर त्याची पण बारीक पावडर बनवून घेतलेली आहे, तर तीसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. सगळं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणि खजूरच्या बिया काढलेल्या होत्या ना साल काढून, तर ते पण आता याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि ते थोडंसं चिकट असतं तर त्याच्यामुळे ते मिक्स होणार नाही, थोडंसं गूळ पण टाकायचं. तर आपण त्यासाठी काय करायचं, हे थोडंसं मिक्सरन मिश्रण ना एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करायचं, जेणेकरून खजूर एकदम मस्त मिक्स पण होतं, चिकट पण नाही होत आणि मिश्रण पण भारी तयार होतं. आणि हे सगळं असं ना, जर तुम्हाला लाडू जर बनवायचे नसेल ना तर तुम्ही सेरेलॅक म्हणून ही अशी पावडर ना बनवून ठेवू शकता. म्हणजे खजूर पण आता आपण त्यामध्ये मिक्स केलं ना तर असं या पद्धतीने तुम्ही मिक्स करून बारीक करून ठेवू शकता. आता हीच आपण आहे ना बारीक करून घेणार आहे, जेणेकरून एकदम मस्त असं मिश्रण तयार होणार आहे. तर आहे ना बारीक केले ना तर एकदम याचा कलर पण चेंज होतो. आता तुम्ही आधी बघितला असेल पावडर कशी सफेद दिसत होती ना, तर आता त्याला कलर चेंज झाला, चॉकलेटी कलर आलाय मस्त. म्हणजे जे खजूर होते ना त्याच्यामध्ये एकदम मस्त असं मिक्स होऊन जातं आणि खायला टेस्ट पण छान येते. तर आता पुन्हा बाकीची जी पावडर राहिलेली आहे ना तर ती सगळी आता एकत्रित करून आपण बारीक करून घेणार आहोत. तर ही अशी पावडर तुम्ही बनवून ठेवून येणार सेरेलॅक म्हणून पण मुलांना वापरू शकता बिना लाडूचे. म्हणजे लाडू जर नसेल बनवायचं तर मुलांना असं पण आवडतं, दुधामध्ये तुम्ही ते घालू शकता. आणि आता ही उरलेली आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता ना तूप गरम करायचं, एखादा साधारण एखादा वाटी आपण तूप गरम करणार आहे तर लाडू बांधण्यासाठी. आणि जर डायरेक्ट जर याच्यामध्ये तुपामध्ये आपण ती पावडर टाकली ना तर ते चिकट होऊ शकतं, म्हणजे गूळ टाकलेला आहे कडक होऊ शकतं. तर त्याच्यामुळे ना आपण ती जे तूप गरम केलेलं आहे ना ते याच्यावरती वरून सोडणार आहोत. आणि मस्त तेल गरम तूप गरम झालं ना तर त्याच्यावरून सोडायचं आणि मस्त असे लाडू बांधून घ्यायचे. तर आपण ज्या वेळेस वरून तूप सोडतो ना तर त्यावेळेसच मिक्स करून घ्यायचं पटापटा, कारण की मग ते तूप थंड होऊन थोडंसं थिजतं आणि मग बाकीची जी मिक्स केलं नाही ना व्यवस्थित तर लाडू पण व्यवस्थित मिक्स म्हणजे मिश्रण व्यवस्थित होत नाही आणि लाडू बांधायला पण एवढे खास होत नाही. तर त्यामुळं गरम गरम तूप असताना सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि खूप छान पौष्टिक असे लाडू असतात. तर याच्यामध्ये सगळं असतं, काजू, बदाम, खजूर, त्यानंतर मखाने. आणि याचा मुलांसाठी ना खूप फायदा असतो, वजन तर वाढतंच पण हेल्थसाठी खूप चांगले असतात हे लाडू पौष्टिक. असं सेरेलॅक म्हणून पण तुम्ही हे डेली खाऊ घालू शकता जर लाडू मुलांना आवडले नाही तर. तर खूप पौष्टिक असतं आणि तुम्ही सात महिन्याच्या बाळांना पुढून देऊ शकता हे असे लाडू बनवून. तर हे असं सगळं मिक्स करून घेतलं आणि आपल्याला जेवढ्या आकाराचे पाहिजे ना तर तेवढ्या आकाराचे आपण लाडू बांधू शकतो. तर छोटे छोटेच बांधायचे, कारण की आपलं बाळ मोठा लाडू इतक्यात तर काही खाऊ शकत नाही. जर छोटा खाला तर त्याच्या मापाने बांधून घ्यायचे छोटे छोटे. जर आपल्याला थोडे मोठे बनवायचे असेल तर त्या मापाने आपण बनवू शकतो.
तर व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि वीराचं मला आहे ना सगळे म्हणतात डाएट शेअर करा, पण शेअर करणार आहे मी तिचं डाएट सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मी तिला काय काय घालते ते सगळं. तर असे मस्त असे लाडू झाले, टेस्टला पण खूप छान होते आणि गव्हामुळे त्याला एक वेगळी टेस्ट येते. तर नक्की तुम्ही बनवून बघा, मुलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात असे लाडू. तर आता हे सगळे लाडू ना मस्त एखाद्या बंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे पॅकिंगमध्ये ठेवायचे, जेणेकरून ते खराब पण लवकर नाही होती आणि छान पण लागतात खायला. जसं आपण सेरेलॅक ठेवतो ना तसंच लाडू पण ठेवायचे व्यवस्थित.
लाडू तयार झाले.